नमस्कार मंडळी, तर सगळे मजेतच असाल, मी सुद्धा मजेत आहे. तर सर्वात आधी सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आत्ता झालेली आहे माझी आंघोळ. आंघोळ झाल्या झाल्या लगेच चला म्हटलं आज पुरणाचा स्वयंपाक असतो तर भरपूर वेळ लागतो, त्यामुळे पटपट सगळं आवरून घ्यायचं होतं. तर इथे बघा आता मस्त मी असं पोर्च वगैरे क्लीन करून घेते आहे आणि झाडांना पाणीसुद्धा द्यायचं होतं आणि खालीसुद्धा पाणी मी सकाळीच टाकून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आज मस्त अशी ऊन पडलेली लवकरच, आता पाऊस ऑलमोस्ट गेलेलाच आहे, नाहीतर पावसाळा आणि हिवाळा मिक्स झालेला होता. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरत जाऊ नका. आणि माझ्या चॅनलवर सर्वांचं तुमचं मनापासून स्वागत करते Malti daily Vlogमध्ये. आणि आता बघा बाहेरचं सगळं आवरून झालेलं आहे आणि भरपूर अशी भांडी पडलेली आहेत. चला म्हटलं पटपट हे सगळं आवरून घेते आणि त्यानंतर मग नाश्ता वगैरे बनवायचा होता. तर इथे नाश्ता आता रेडी झालेला आहे माझा. तर बघू शकता इथे आज मी चण्याची उसळ बघू शकता आणि चपात्या बनवलेल्या आहे. त्यानंतर मग भांडी घासून घेते म्हटलं, सर्वात आधी नाश्ता करून घेते. आणि इथे आता मी नाश्ता करून घेते आहे. सोबत मस्त कांदा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर सुमितची ट्रॉफी बघा, तर मस्त त्याने चमकवले आहे. तर त्याचं चालू होतं की मम्मी जेव्हाही शूट करशील तेव्हा माझ्या ट्रॉफ्या दाखवशील, तर त्याच्या मनानं करावं लागलं मला. त्यानंतर भरपूर असे फटाकेसुद्धा घेऊन आले आहेत मुलं. त्यानंतर लगेच मग नाश्ता झाल्या झाल्या पुरणपोळीची तयारी. तर इथे मी आता डाळ शिजवून घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये साखर ॲड करून घेतली आहे. आणि अशा पद्धतीने पुरण बनवलं तर खरंच खूप मऊसूद होतं आणि पोळ्यासुद्धा खूपच छान येतात. तर इथे आता मी थोडीशी आधी डाळ घोटून घेतलेली आहे आणि त्यानंतर भाजीसाठी पण इथे मी आता रस्सा काढून घेतलेला आहे त्याच डाळीमधला. तर इथे मी आता भजीच बनवतच होती, तर तेवढ्यात मला एका दादाचा आवाज आला, फिश पॉट होता त्यांच्याकडे. तर सुमितला खूप जास्त आवड आहे फिश पॉटची. तर आता मोठा तर नाही घेतला गेला माझ्याकडून, तर मग छोटासाच होता हा. तर त्यामध्ये सुद्धा सुमित भरपूर असा आनंदी झाला होता ते सगळं बघून. तर त्याच्या मनाच्या खुशीसाठी चला म्हटलं आपण एक घेऊन घ्यावा. तर त्याने मग बजेटमध्येच मिळाला मला तो आणि खरंच खूप छान आहे, छोटासा आहे अगदी आणि खूप मस्त आहे. मग त्यानंतर त्याने त्याला दुसऱ्या कलरच्या फिश पाहिजे होत्या सुमितला, तर त्या मुलांनी मग त्याच्याकडच्या दुसऱ्या कलरच्या फिश दिल्या. आणि त्यानंतर बऱ्यापैकी सुमित हॅप्पी झाला आणि त्याची दिवाळीसुद्धा मस्त अशी हॅप्पी झाली. आणि बऱ्याच दिवसापासून चालू होतं त्याचं की मम्मी मला घ्यायचं आहे, घ्यायचं आहे, बाहेर मार्केटला जायची. तर मग तो म्हणत होता की मम्मी घेऊन पाहिजे म्हणून. तर आज अचानक ते दादा घरीच आले आणि दिवाळीच्या वेळेस बरेचसे असे फिरतात की काही नवीन नवीन जे वस्तू असतात ते घेऊन. त्यानंतर मग बघा आता आम्ही आतमध्ये घेऊन आलेलो आहे आणि छान अशा होत्या आणि सुमितसुद्धा एन्जॉय करत होता त्यांना. आणि त्यानंतर त्यांचं खाण्याचंसुद्धा घेऊन घेतलेलं आहे खाना आणि त्याच्याचकडे होतं. चला आता आपलं काम राहिलेलं पूर्ण करायचं होतं. त्यानंतर मी लगेच मस्त असे वडे बनवून घेतलेले आहे, छोटे छोटे बनवले, म्हणजे भजेच बनवले, वडे नाही बनवले. तर मुगाच्या डाळीचे आहे हे. आणि त्यानंतर इकडे आपली शाराची भाजीसुद्धा झालेली होती. तर आमच्याकडे याला शार म्हणतात, म्हणजे डाळीचं जे पाणी निघतं. आणि इकडे मी आता कुकरमध्ये भातसुद्धा लावून दिलेला आहे आणि छान अशी भजी गरम गरम थोडीशी खाऊन घेतलेली मग नंतर आणि मुलांनासुद्धा दिली. तर बघू शकता खूप छान झालेली. त्यानंतर मग सगळी भजी बनवून घेतली आणि लगेच मग चला म्हटलं आता चपात्यासुद्धा बनवून घेते, पुरणपोळीसुद्धा बनवून घेते. आणि एका साईडला दूध ठेवलं, साध्या चपात्या बनवून घेतल्या थोड्या 2-3. आणि इथे आता मी पुरणपोळी बनवत आहे. तर पहिली माझी पुरणपोळी थोडीशी चुकली, तर त्यानंतर मग नंतरच्या खूप छान आल्या आणि मोठ्या मोठ्यासुद्धा आल्या. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते आहे आता मी. आणि बघा आता ह्याच्यानंतरच्या सगळ्या छान आल्या, मला जशा हव्या असतात तशा. मस्त असं भरपूर तूप लावून घेतलं आणि त्यानंतर मग बाकीचेसुद्धा कामं पटपट आवरून घेतले. आणि ऑलमोस्ट आता रात्रसुद्धा झालेली होती. आणि आता रात्र झाल्यानंतर चला म्हटलं आता थोडीशी आवरून घ्यावं आपलं. तर सगळ्यात पहिले जेवणाचीच तयारी आता इथे करते आहे मी. तर बघू शकता ऑलमोस्ट झालेला आहे सगळा, एक किंवा दोनच चपात्या राहिलेल्या आहे. तर या सगळेजण जेवण करायला. आणि झालेले असतील का तुमचे जेवण तर नक्कीच कमेंट करून सांगा. त्यानंतर मग सगळ्यांनी जेवण वगैरे करून घेतलं आणि ते आता थोडीशी रेडी व्हायचा विचार माझा चालू होता. आता माझ्याकडे तुम्ही अजिबात बघू नका, इग्नोर करा मला, कारण मी अजिबात तयारी केलेली नाही आहे, कारण मला खूप थकवा जाणवत होता. पण सुमितचा हट्ट होता की मम्मी तू माझ्यासोबत फटाके फोडायला चल चल. चला म्हटलं आता याचं मन ठेवण्यासाठी मी खाली आलेली आहे. तर बघू शकता इथे उभी आहे आता मी आणि तो तिकडे फटाके फोडत आहे. आणि सगळीकडे मस्त रोषणाई झालेली आहे आणि भरपूर असे घरसुद्धा डेकोरेट केलेले आहे, बघू शकता तुम्ही. आणि आमचं घर अगदी रोडवर आहे, त्यामुळे म्हणजे रोडवरूनच गाड्या येणे जाणे चालू असतात. तर सुमितनी मस्त फटाके एन्जॉय केले आणि मलासुद्धा, आता मला तर फटाक्यांची खूप जास्त भीती वाटते, म्हणून सुमितनी मला छोटीशी सुरसुरी दिली आणि तीच सुरसुरी मी मस्तपैकी एन्जॉय केली. आणि सुमितला अजिबात भीती वाटत नाही, मोठा छोटा कोणताही फटाका तो इझिली फोडतो. तर बघू शकता तुम्ही. त्यानंतर मग मी सुद्धा मस्त अशी सुरसुरी <laughs> एन्जॉय केली. तुम्ही बघू शकता, आता माझ्याकडे मी तयारी अजिबात केलेली नाही आहे, तर तुम्ही थोडंसं सांभाळून घ्या, बघू शकता. आणि त्यानंतर फायनली चला म्हटलं, आता इथलं सगळं आवरून झालं आपलं आणि सुमितचं एन्जॉयमेंटसुद्धा झाला. सुमितने मस्त नवीन कपडे वेअर केले होते आणि अर्णवने सुद्धा वेअर केलेले होते. फक्त पप्पा आणि मम्मी दोघांनीच नाही केलेले होते, कारण पप्पाचा तिकडे दुधाचा वेळ होता, दूध काढणं चालू होतं आणि भरपूर कस्टमरसुद्धा होते. आणि दिवाळीच्या दिवशी दूध तर हे आवर्जून लागतंच लागतं पुरणपोळीसोबत. त्यामुळे असा आमचा दिवाळीचा आजचा दिवस आम्ही असा एन्जॉय केला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटसुद्धा करून द्या आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते नक्कीच सबस्क्राईब करून द्या. तर भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा हा ब्लॉग म्हणजे दिवाळीचा होता, तर खूप रात्र झालेली म्हणून माझ्याकडून एडिट झाला नव्हता, म्हणून मी हा व्हिडिओ आज अपलोड करते आहे. आणि पाडव्याचा व्हिडिओ मी नक्कीच उद्या अपलोड करणार आहे. आणि पाडव्याचा व्हिडिओ खूप स्पेशल राहणार आहे, कारण आमच्याकडे गाई म्हशी आहेत, तर गाई गोंदण्याचा कार्यक्रम असतो, तर तो सुद्धा तुम्ही मिस अजिबात करू नका. तर तुमच्यासाठी तो व्हिडिओ मी नक्कीच उद्या घेऊन येणार आहे. तेव्हापर्यंत मस्त एन्जॉय करा आणि केअरफुली फटाके फोडा. चला मग आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय. आणि हे समोरचं घर तुम्हाला दाखवते.